प्रश्न पहा. रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळाले. जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी मिळाले. तिघांच्या गुणाची बेरीज 235 आहे. जॉर्जला किती गुण मिळाले? आधी प्रश्न व्यवस्थित वाचत चला. हा प्रश्न 2023ला आलेला आहे. वयांचे असे प्रश्न प्रत्येक परीक्षेत येतात. हा थोडा काठिण्य पातळीवरचा प्रश्न आहे, पण काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तिघांच्या गुणांची बेरीज दिलेली आहे, तिघांचे गुण सांगितलेले आहेत कशा पद्धतीचं त्यांचं पाहता. रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळाले. मग सर्वात आधी दिनेशचे गुण लिहून घेऊ आपण. दिनेशचे गुण एक्स धरू. मग रहीम जे दिले त्याच्याप्रमाणे चलत चला. रहीमचे गुण माहीत नाहीत म्हणून एक्स धरलेत. रहीमचे गुण दिनेशपेक्षा जास्त, दिनेशचे गुण एक्स, त्याला 10 जास्त म्हणजे एक्स अधिक 10. आता जॉर्जचे गुण लिहू. जॉर्जचे गुण जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी मिळाले. आता रहीमचे गुण काय? एक्स अधिक 10 आणि ह्याला 25 गुण कमी पडलेत म्हणजे मायनस 25, उणे 25. काय होतील मग जॉर्जचे गुण? एक्स वजा 15. आता ह्या तिघांच्या गुणांची बेरीज 235 दिली. मग करा तिघांच्या गुणांची बेरीज. एक्स दिनेशचे गुण, रहीमचे गुण एक्स अधिक 10 आणि जॉर्जचे गुण आपण केलेत एक्स अधिक एक्स वजा 15 बरोबर आहे 235. हे झाले दिनेशचे गुण, हे झाले रहीमचे गुण आणि हे झाले जॉर्जचे गुण, तिघांची बेरीज. आता समचलांची बेरीज करा. एक्स अधिक एक्स अधिक एक्स म्हणजे 3x. 10मधून 15 गेले, वजा 5 बरोबर आहे 235. 3x हे वजा 5 आहेत, बाजू बदलल्यावर बेरीज होईल त्यांची, चिन्ह बदलेल, क्रिया बदलते. 3x बरोबर आहे 240. एक्स बरोबर आहे 240. परत एकदा बाजू बदलली, क्रिया बदलेल, गुणाकारात आहेत, बाजू बदलली, भागाकारात गेले. भाग द्या, 3 1 3, 3 8 24, 3 0 0. एक्स बरोबर आहे 80. एक्स आपण कशासाठी धरलेत? दिनेशचे गुण.
आणि जॉर्जचे गुण आहेत काय मग? एक्स वजा 15, म्हणजेच जॉर्जचे गुण 80 वजा 15, 80 मधून 15 गेले 65 राहतात. पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 2चं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक बी.